त्रिपादराज प्रपदे श्री गुरुदेवदत्त श्रीपाद राजम शरण श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय सोळावा श्रीमंत नारायण वृत्तांत मी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राचे स्मरण करीत मार्गक्रमण करीत होतो स्वामी कुरुबुद्धीला कुरवपूरला असल्याचे कळाल्यापासून माझ्या आनंदाला पारावार उरला नव्हता त्यांच्या दर्शनाची ओढ क्षणोक्षणी वाढतच होती मार्गात एक उसाचे शेत दिसले त्या शेतात एक शेतकरी आनंदात बसला होता शेजारीच उसाचा रस गाळून त्याचा गोळ करण्याचे काम चालू होते त्या शेतातील खाटेवर बसलेल्या शेतकऱ्यांनी मोठ्या नम्र भावाने घरात मला बोलावून उसाचा रस दिला मी श्रीपाद वल्लभांच्या दर्शनात जात असल्याचे ऐकून त्या शेतकऱ्यास खूप आनंद झाला तो शेतकरी मला म्हणाला अहो काका माझे नाव नारायण मल्लादी आमचे गाव मल्लादिपुरम होते परंतु कालंताने त्याचे नाव मल्लादी असे अपभ्रंशाने पडले श्रीपाद श्री वल्लभांच्या आजोबा श्री बापना चारो यांचे आडनाव सुद्धा मल्लादी असे होते ते ब्राह्मण होते परंतु आम्ही चौधरी आहोत त्यांचे आणि आमचे न अगदी जवळचे संबंध असताना आम्ही मल्लादिपुरम गाव सोडून पिटिकापूरम गावी आलो त्यावेळी आमची परिस्थिती फारच बिकट होती ता, सारे अंगावरील एका कपड्याने आम्ही येथे पिटिकापुरमला आलो श्री बापन चारलू यांनी आमच्या अम्मास मोठ्या प्रेमाने जेऊ घातले त्यांचे शेत करण्याची आमची इच्छा आम्ही त्यांना बोलून दाखवली त्या दिवशी श्रीपाद घरी होते ते म्हणाले बापन चारलूंच्या घरातील अन्न हे देवाच्या प्रसादासारखे असते देवाच्या कृपेशिवाय हा प्रसाद मिळत नाही बापन चारलूंचे दर्शन मिळणे सुद्धा दुर्लभ आहे तुमच्या पुंत्याईनेच घडले आहे बापनं चारलू आम्हा म्हणाले आम्ही आमचे शेत करण्यास दुसऱ्यांना दिले आहे काही कारण नसताना त्यांना काढून टाकणे एक उडीत एका बांधून घेऊन पश्चिम दिशेत जा तुमच्या मनोकामना पूर्ण होतात ते कुळीत उडीत टाकून द्या परमेश्वर अत्यंत दयाळू आहे तो, तो खडकात असलेल्या बेडकाला सुद्धा अन्न पुरवितो तो तुम्हाला अन्न पुरविणार नाही का तुम्ही आपल्या कार्यात यशस्वी व्हाल आम्ही जेवण केले व निघताना रोत्राच्या सोग्यात मोठपुर कुळीत बांधून घेऊन पश्चिमेकडे तोंड करून निघालो श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने प्रवासात अन्न पाण्याचामुळेच त्रास झाला नाही न ना मागताच आम्हाला जेवण मिळत होते हे केवढे आश्चर्य चालत चालत आम्ही आंध्र प्रदेश ओलांडून कर्नाटक प्रांतात प्रवेश केला मार्गात आम्हाला अनेक पर्णकुट्या दिसल्या त्यात राहणारे लोक वृद्धच होते त्यांच्याजवळ धन संपत्ती वगैरे काही नव्हती एका पर्णकुटीत आम्ही प्रवेश केला तेथे एक वृद्ध जोडपे राहत होते ते जातीने चौधरी होते त्यांचा एकुलता एक मुलगा, एक एक मुलगा। सर्पदांशाने मरण पावला होता त्या मुलाची पत्नी कृष्णा नदीत स्नान करीत असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली होती त्यांना संतान नव्हते त्या वृद्ध दंपतीला मधुर भाषण करीत व वेळोवेळी वे त्यांना मदत करीत असत त्या वृद्ध जोडप्याने आमचे उत्तम उत्तम आधारतीत आधार केले व घरी ठेवून घेतले जेव्हा जेव्हा आम्ही पुढे जाण्यासाठी निघत असू त्यावेळी काहीतरी अडचण व आमचे जा, जाणे स्थगित होय शेवटी एका शुभ मुहूर्तावर आम्ही निघालो परंतु त्याच वेळी त्या वृद्ध ग्रहस्थात उलट्यांचा आणि जुलाबांचा त्रास सुरू झाला तेव्हा आम्हा राहणे भाग पडले एक दोन दिवसात त्या ग्रहस्थात बरे वाटल्यावर वा आम्ही पुढच्या प्रवासात निघालो आमच्या तेथील चार पाच चार पाच दिवसांच्या वास्तव्याने त्या वृद्ध ब्राह्मणाच्या मनात आमच्याविषयी प्रेमभाव उत्पन्न झाला होता आम्हाला निरोप देताना त्यांच्या डोळ्यात प्रेमासुरू दाटू दाटून आले धोत्राच्या सोग्यात बांधलेले कुळी कोळी आला कोळी आला आता वास येऊ लागल्याने आम्ही ते फेकून दिले आम्ही त्या वृद्ध दंपतीला मदत करण्याची इच्छा व्यक्त केली परंतु त्यांनी आमच्याकडून काहीच घेतले नाही त्यांची निश्चित निरिश्च वृत्ती पाहून आम्हाला अतिशय आश्चर्य वाटले त्या वृद्ध दंपतीच्या परिचयाचा एक ज्योतिषी होता त्याला त्यांनी बोलवले तो घरी आल्यावर त्या अतिथी आहेत ते अतिथी अमंगळ त्या आहेत त्यांच्या वास्तव्याने दरिद्र प्राप्त होईल त्यांना तुम्ही लवकरात त्या लवकर घालून द्या ते वृद्ध दंपती म्हणाले पंडितजी त्यांच्या वास्तव्याने आलेल्या दरिद्राचा परिहार करण्याच्या शास्त्रात काहीतरी उपाय असेल ना आपण तो सांगावा त्यासाठी किती खर्च झाला तरी ते आम्ही ते देऊ त्या अतिथीचे अमंगल अमंगल्य नष्ट करण्यासाठी जो पूजाविधी असेल तो सांगण्याची कृपा करावी परमेश्वराच्या इच्छेने सारे विश्व चालते सर्व देवांना मंत्राच्या साह्याने प्रसन्न करून घेता येते प्रत्यक्ष ब्रह्मास प्रसन्न करून घेण्याचे विधान तुम्ही जाणता त्यामुळे धर्तीवर तुम्ही ईश्वरच आहात तुम्ही आमची इच्छा पूर्ण करा ही विनंती त्या ज्योतिषाला त्या व्रत जोडप्याची विनंती मान्य करण्याशिवाय मार्गच नव्हता तो ज्योतिषी म्हणाला धान्य उगवण्यासाठी पाण्याची गरज असते त्यासाठी पर्जन्य यज्ञाची तयारी कर यज्ञ करणाऱ्या व्यक्तीला देवतुल्य मानतात प्रत्यक्ष देव, देव सुद्धा यज्ञ करण्याची स्तुती करतात यज्ञाचे पाच प्रकार आहेत देवयज्ञ भूतयज्ञ मनुष्ययज्ञ ब्रह्मयज्ञ आणि पितृयज्ञ श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला अत्यंत अद्भुत आश्चर्यकारक होत्या त्या व्रत दाम्पत्याने दिलेल्या द्रव्याच्या सहाय्याने विद्वान ब्राह्मणांद्वारा सर्व कार्यसिद्धीसाठी यज्ञ केला या यज्ञामुळे आमच्या जन्मपत्रिकेतील सर्व दोषांचे निर्मूलन झाले त्या व्रत दाम्पत्याच्या पुण्याईने आम्हाला परम पवित्र अशा यज्ञाचे दर्शन घडले या यज्ञातील हविष हविष्य इंद्र इंद्र आणि इतर देवतांना अर्पण केले प्रत्येक देवाच्या केले होते प्रत्येकाच्या प्रत्येक देवाच्या इच्छेनुसार ह हो विषयाचा भाग देण्यात आला होता त्या प्रत्येक देवतेने भरभरून भा, भार आशीर्वाद दिले होते काय वेद ब्राह्मण पतिव्रता श्रेया श्रेय सत्यप्रिय आणि दानशूर लोकांमध्ये पृथ्वीचे सृजन कार्य चालते शेती करणाऱ्या ज्याप्रमाणे बैलांची नितांत गरज असते तेवढीच गरज इहलोकात प्रसिद्ध इहलोकात सिद्धीसाठी यज्ञ यागाची असते आणि तितकीच गरज परलोक सिद्धीसाठी गोमातेची असते शिवाय गायीमुळे आपण दूध दही तूप लोणी इत्यादी खाण्याचे पदार्थ तर मिळतातच सर्व धर्मांची वेदांवर आधारलेले आहे धरती मातेला सुद्धा वेदांचाच आधार आहे ब्राह्मण लोक आपल्या यजमानांद्वारा यज्ञ करून समाजात सत्कर्म करण्यास प्रवृत्त करतात अशा सत्कर्माने भूमाते सामर्थ्य प्राप्त होते पतिव्रता स्त्रिया आपल्या पतिव्रत्याचे धर्माचे रक्षण करतात पतिव्रता स्त्रियांमध्ये धरणी माता समृद्ध होते सत्य भाषण करणाऱ्या सत्य लोकांमुळे सुद्धा भूमी आनंदित होते निर्लोभी लोक आपले लोग लोभी वृत्ती सोडून समाजात माधुर्य वाटतात तर दानशूर लोक पुण्य मार्गाने मिळालेले धन दिन दुब्यांना अभागी लोकांना वाटून इहलोक आणि परलोक दोन्ही साधून घेतात या सप्तगुणांनी युक्त असलेल्या लोकांमुळे मुळे पृथ्वी सदैव प्रसन्न सामर्थ्यवान आणि भरपूर अन्न पाणी नार, पुरवणारी होती बापांना चारुलो सारख्या महापुरुषांनी आम्हाला निर्मित मात्र करून यज्ञ पुरुष श्रीपाद श्री वल्लभ यांच्या समक्ष आम्हा धन्य केले श्रीपाद वल्लभांकडून भक्तांचे रक्षण यज्ञ निर्विघ्नपणे मोठ्या आनंदात संपन्न झाला ते व्रत दंपती आम्हा आपल्या मुलासारखे मान देऊन वागवित होते हे त्यांच्या भाऊबंधांना आवडले नाही आम्हाला एक मिरचीचे शेत होते त्याला चारी बाजूने ताडीच्या झाडांचे कुंपण होते त्या ताडीच्या झाडास गौंड लोक येऊन काढून घेऊन जात एकदा मी शेतात गेलो असताना त्यांचे भाऊबंद शेतातील मिरच्या तोडून पोत्यात भरून बैलगाडीत ती पोती घेऊन पोती ठेवून घरी जाण्यास सिद्ध असलेले मी पाहिले मी एकटाच होतो परंतु ते दहा लोक होते त्याच वेळी एक आश्चर्य घडले एक अस्वल ताडीच्या झाडावर चढून त्याचा रस पीठ होते एवढ्यात त्याचा झो झोक गेला आणि ते खाली पडले त्या अस्वलाला जवळ आलेले पाताच भाऊबंद घाबरून पळून गेले अस्वलाच्या विषारी नखाने होणाऱ्या जखमांची त्यांना कल्पना होती मी श्रीपादांचे नामस्मरण बैलगाडीत बसलो व ती गाडी चढू लागली ते अस्वल श्रीपादांच्या नामस्मरणाच्या आवाजाने शांत झाले व आमच्या बरोबर घरी आले त्या अस्वलाला पाहून त्या व्रत दंपतीच्या घराशेजारच्या आश्चर्यचकित चा झाले त्या रात्री आम्ही श्रीपाद वल्लभांचे भजन केले तर ते अस्वल सुद्धा आमच्या बरोबर बसून तन्मयतेने भजन ऐकत होते भजन संपवून सर्वांना प्रसाद वाटला तो ते अस्वलाने आनंदाने खाल्ला यानंतर ते अस्वल आमच्या घरातील एक सदस्य असल्याप्रमाणे राहत होते ते आमच्याशी प्रेमाने परंतु आमच्या शत्रूंना त्यांची भीती वाटेल त्याच्या भीतीमुळे शेताचे रक्षण करण्याचे काम आपोआप अस्वल करेल आमच्या घरी दत्तप्रभूंच्या लिला कथांचे कीर्तन आणि श्रीपादांचे नामस्मरण नित्य नेमाने चाले एकदा असे शेतात गेले असताना ते अस्वल शेतात आले माझ्याकडे मोठ्या प्रमाणे प्रेमाने पाहिले ते श्रीपाद स्वामींचे नाम घेण्यास सुरुवात करताच ते मोठ्या आनंदाने नाचू लागले आमच्या शेजारच्या गावात एक मांत्रिक आला होता त्याने काही उपासना करून शक्ती प्राप्त केल्या होत्या त्यांच्या प्रभावात येणाऱ्या लोकांकडून तो धन लुबाडून घेऊन संग्रहित करीत होता आमच्या भाऊ त्याला शरण जाऊन त्याचा आश्रय घेतला त्याने असलावर मंत्र प्रयोग केला त्यामुळे त्याची सारी शक्ती नष्ट झाली दुसऱ्या मंत्राने त्याने अस्वलाच्या साऱ्या शक्ती स्वतः आकर्षून घेतल्या रामायणातील वालीप्रमाणे त्याला एक विद्या अवगत होती जिच्या प्रयोगाने समोरील शत्रू पक्षाची अर्धी शक्ती त्यास प्राप्त होत असे या कारणामुळे श्रीरामांनी वालीला झाडाच्या मागे लपून बाण मारला होता त्यामुळे त्यांचा अंत झाला श्रीपाद श्रीवल्लभांच्या शिष्यांना कर्मबंधनापासून मुक्तता श्रीपाद श्री स्वामी श्रीपाद स्वामींच्या लिहिला मोठ्या अगम्य आहे त्याच आहे कारणाशिवाय कोणतेही कर्म संभवत नाही इंद्राची पूजा गोकुळवासी यांनी प्रतिवर्षाप्रमाणे न केल्यामुळे रागवून त्याने गोकुळावर अतिवर्षा केली तेव्हा श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या अंगुलीवर उचलून धरला व त्याखाली सारे गोकुळवासी सुरक्षित राहिले त्याप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभांनी मांत्रिकाचा योग शक्तीला तिच्या आज्ञेप्रमाणे करून दिले अस्वल त्या शक्तीला बळी पडले त्याच्यातील पुण्य अंशामुळे ते श्रीपाद स्वामींचे भक्त झाले होते त्या मांत्रिकाच्या शक्ती प्रगा निचेष्ट पडलेले अस्वल मंदगतीने रडत होते दुःखी जीवांचे रुंदन श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींना न चुकता ऐकू येते ते, ते प्रत्येकाच्या कर्मानुसार पापकर्माच्या फलाची तीव्रता कमी करतात श्रीमंत नारायणाच्या घरी नामस्मरण कथा श्रीपाद वल्लभ चरणी अनन्य भावाने शरण होते तर काहींच्या मनातील संदेह अजून दूर झालेला नव्हता नामसंकीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली ते मृत प्राय पडलेले अस्वर श्रीपादांचं नाम घोषाने एकदम चेतना जागृत होऊन आनंद विभो होऊन नाचू लागले श्री दत्तात्रयांचे योग सामर्थ्य सर्वांपेक्षा काही वेगळेच आहे त्यांच्या त्या अस्वलाचे रूपांतर एका मनुष्यात झाले व त्या मानव तांत्रिकाचे रूपांतर एका अस्वलात झाले तेथील लोकांनी त्या ते अस्वला बांधून सोडून दिले ते मनुष्य रुपये अस्वल सर्व लोकांना उद्देशून म्हणाले लोक हो मी गेले जन्मी एक सावकार होतो आणि व्याजावर पैसे देण्याचा व्यवसाय करीत होतो अधिक व्याजाचा दर लावून मी लोकांना छळीत असे धन न दिल्यास त्यांचे धन लुबाडून घेत असे अशा दुष्कृत्यामुळे मला अस्वलाचा जन्म घ्यावा लागला परंतु माझ्या पूर्व मला श्रीपाद वल्लभांचे दर्शन झाले व त्यांचा अनुग्रह प्राप्त झाला श्रीपाद श्रीवल्लभ हे श्री दत्तात्रयांचे अवतार आहेत त्यांच्या अनुग्रहामुळेच माझे अस्वलाचे योन उत्तम सुटका होऊन उत्तम असा मानव देह प्राप्त झाला त्या मानसिकाने अनेक पापकर्मे केले त्याने माझ्यासारख्या के मुख असलेल्या आणि विशेष म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा भक्त असलेल्या प्राण्यांचा विनाकारण छळ केला या पाप कर्मामुळे त्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी योग्य शासन केले शिष्टांचे रक्षण आणि दुष्टांचे दुष्टांना शासन असे असलेल्या श्रीपादांची जे अनन्य भावाने श्रद्धायुक्त अंतकरणाने सेवा करतात त्यांच्यावर श्री स्वामींचे कृपाछत्र सदैव असते देव आणि भक्ताची निंदा करणाऱ्या आणि परधनावर आसक्ती ठेवणाऱ्या लोकांना ते योग्य ते शासन करण्यात चुकत नाहीत आपल्या आपल्यावर पश्चाताप व योग्य ती शिक्षा भोगल्यानंतर काही दुष्ट लोक श्रीपादांचे भक्त झाल्याची उदाहरणे आहेत तो मनुष्य पुढे म्हणाला मी श्री स्वामींचे नामस्मरण प्राप्त झालो मला मानवी देह मिळालेला पाहून सर्व भक्तगणांना अत्यंत आश्चर्य वाटले व वा आनंदही झाला ते श्रीपादांना मोठ्याने जय जयकार करू लागले हे नामसंकीर्तन चालू असताना एक अद्भुत घटना घडली अकस्मातपणे माझे अकस्मातपणे तीन, तीन नाग देवता तेथे आले आणि त्या नाम नाम तन्मयतेने डोलू लागले तन्मयतेने डोलू लागले त्याच वेळी त्या मनुष्य रूपे असोलाचे प्राण पंचतत्वात विलीन झाले तेथे आलेल्या नागाने त्या मृतने तीन प्रदक्षिण घातल्या व निघून गेले ते गे नाग कोठून आले होते कशासाठी आले कोणालाच अर्थबोध झाला नाही त्या सर्व नामस्मरणाचे सतत ध्यान होते व त्यांच्या जीवनात आधार होता ते तीन नागवरील घटनेनंतर आमच्या घरीच राहू लागले त्या नागांची इतर दत्त भक्तांना भीती वाटे व ते आमच्या घरी येत नसत श्रीपाद वल्लभांचे नामस्मरण भजन सुरू करताना काही जमीन त्यांच्या भाऊबंधांनी अन्याय होती त्या जागेस पंचांनी विवादग्रस्त अशी घोषित केली होती परंतु त्या जमिनीवर भाजीपाला लावण्याची परवानगी मिळाली होती आमच्या भाऊबंधांनी गाव बंधनी गावातील गावा प्रतिष्ठित लोकांना धनाचे प्रबोधन दाखवून आपलेच करून घेतले होते त्यामुळे त्या विवादित त्या भूमीचा निर्णय सारखा पुढे ढकलला जात होता त्या विवादास्पद जागी एका नागाचे वारूळ होते नागपंचमी दूध आणून घाले दूध घालणारे जन नागदेवता आमची नाग संकटे दूर कर अशी नम्र प्रार्थना करीत असत दूध घालणाऱ्या काही लोकांना माहीत होते की त्या वारुळात एकही नाग नाही एकदा नागपंचमीच्या वेळी आम्ही श्रीपाद वल्लभांना नैवेद्य दाखवून नागाची प्रार्थना करतात त्या वारुळातून ते तीन नाग आले व आम्ही ठेवलेले दूध पिऊन परत त्या वारोळात निघून गेले ते दृश्य दृश्य पाहिल्यानंतर मात्र त्या वारोळात दूध घालण्यास कोणी आले नाही नागपंचमीच्या दिवशी एक मांत्रिक आपल्या आमच्या गावात आला त्या मांत्रिकाचे गावातील प्रतिष्ठित लोकांनी बोलावून स्वागत केले तो मांत्रिक कितीही विषारी चाप असला तरी त्याला आपल्या मंत्र सामर्थ्याने वश करून घेत असे अशी त्याची प्रसिद्धी होती तसेच संपादन सुधारलेल्या कोणत्याही व्यक्तीला आपल्या मंत्र शक्तीने जिवंत करीत असे हातावर गरुडाचे चिन्ह होते अशी गरुड रेषा असलेल्या व्यक्ती सर्पवश वश होतात असे शास्त्र वचन आहे ही, ही मंत्र विद्या खास प्राप्त असल्याने सारे गावकरी त्याच्या पुढे नतमस्तक होत त्या मंत्रिकाने गावातील प्रतिष्ठित व्यक्ती बरोबर येऊन आमच्या घराजवळ असलेल्या वारुळाच्या चा चारी बाजूंनी आग लावली तो त्या आगी जवळ बसून जोर जोरात मंत्रोच्चार करीत होता व विचित्र हावभाव करीत होता त्या सर्पांना मारल्यास पाप लागेल ला असे आम्ही त्याला दूर करू उभे राहून सांगत होतो परंतु आम्ही ते, ते काहीच करू शकत नव्हतो त्यावेळी आम्ही त्या रक्षण करावे असे श्रीपादान चरणी प्रार्थना केली या, के या मंत्राच्या प्रभावाने ते तिन्ही साप आरवळ्यातून बाहेर आले परंतु आम्ही पाहिले की त्या मांत्रिकाची मंत्र क्षीण झाली होती त्याला काहीच करता येत नव्हते तो मोठ्याने मंत्रोच्चार करीत होता परंतु त्याचा काहीच उपयोग होत नव्हता ते सर्प ज्या दिशेने जात होते तेथील ते अग्नि श्रीपादांच्या कृपेने थंड झालेला असे आश्चर्य सर्पांसाठी मार्ग मोकळा करून दिला होता ते ज्या मार्गाने आले होते त्या मार्गाने निर्विघ्नपणे निघून गेले थोड्याच वेळात तो अग्नी पूर्णपणे शांत झाला हे दृश्य पाहून त्या मांत्रिकाचे सहकार्य पळून गेले त्याच वेळी गावातील प्रतिष्ठित लोक व्यक्तीच्या मोठ्या मुला सर्पदंशाच्या खुना दिसून आल्या वेळात त्याचे शरीर विषाने काळे निळे झाले दुसऱ्या मुलाची दृष्टी पूर्णपणे नष्ट झाली त्या पुष्कळ मंत्रोच्चार केला परंतु काहीच उपयोग झाला नाही त्या मांत्रिकाच्या हातावरील ती गरोट हळूहळू लहान होता दोष झाले गावातील लोकांना खूप भीती वाटली या भयंकर संकटातून केवळ श्रीपाद वल्लभच आपली सुटका करू शकतात असा त्यांना दृढ विश्वास वाटत होता त्या मांत्रिकाची मंत्रविद्या पूर्णपणे लुप्त होऊन तो निस्तेज होऊन जमिनीवर पडला श्रीपाद प्रभूंची लीला कोणत्या प्रसंगी कशी व कोणाला होईल हे समजून घेता येत नाही गावातील सर्व लोक धावत धावत येऊन ओक्षाबोक्षी रडू लागले परंतु आम्ही काही करू शकलो नाही अनन्य भावाने श्रीपाद प्रभूंना शरण जाऊन त्यांचे नामस्मरण केल्यास तुमची दोन्ही मुलं पूर्वस्थितीत येतील असे आम्ही त्यांना सांगितले निस्तेज झालेला मांत्रिक अल्पावधीतच गतप्राण झाला त्या मांत्रिकाचे पार्थिव शरीर गाव प्रमुखाच्या घरासमोर ठेवले होते आमचे भीतीने थरथर कापत होते वातावरणात सारेकडे दुःखाची काळा पसरली होती त्याच्याविधी साठी ते ते अग्निसकारात प्रारंभ करताच एक मोठे अक्षर घडले त्या मांत्रिकाच्या मृतदेह चैतन्याचा संचार झाला तो त्याच्या अग्निपासून रक्षण करण्यासाठी आरडाओरडा करू लागला श्रीपादच्या कृपेने त्या मांत्रिकातील दृष्टभाव अग्नीचा स्पर्श होता जळून खाक झाला काही क्षणात एक शुद्धात्मा त्या बाहेर आला हे सगळे करण्यामागे श्रीपाद वल्लभांच्या आगादली दिसून येते हे सज्जनांचा उद्धार ते शासन करत असतात तो मांत्रिक चितेवरून उठून तो त्या गाव प्रमुखाच्या घरी उड्या मारतच आला आम्ही सर्वांनी जमून त्या मुलात मुख्याच्या घरी दत्त वर्णन करणारे कीर्तन केले त्यानंतर दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या भजनाने सारा आसमंत भरून टाकला श्रीपाद प्रभूंच्या स्थूल रूपातील आणि सूक्ष्म रूपातील दिव्य किरण सारे वातावरण करत होते सारे या दिव्य किरणाने पवित्र झाले होते सच्चिदानंद स्वरूपात स्वामीच्यासाठी होता त्यातून निघणारे दिव्य किरण सा, सायुज्य सालोक्य आणि सामिप्य मुक्ती प्रदान करणारे होते श्रीपादांची अत्यंत श्रद्धा आणि भक्तियुक्त अंतकरणाने नामस्मरण केल्यास अगोचर अगोचर असलेले स्वामी प्रगट होऊन सर्वांना दर्शन देत लहान बाळास आपल्या आईच्या कुशीत जसे आलक आरामदायक वाटते तसेच श्रीपादांच्या नतमस्तक होणाऱ्या भक्तांना वाटत असे अत्यंत पापी असलेल्या तो मांत्रिक श्रीपाद वल्लभांच्या नामस्मरणांच्या संकेतनात रंगून गेला त्याला श्रीपाद वल्लभ दिगंबर अवस्थेत असल्यासारखे दिसत होते त्याला वाटले की आपण केलेल्या पापांचे कर्मफळ म्हणून श्रीपाद तसे दिसत आहेत कितीतरी सर्पांची त्याने आपल्या मंत्रविद्याने आहुती दिली अनेक महान संन्याशी त्रास दिला होता त्या या सर्वांचा त्याला पश्चाताप झाला होता त्याला श्रीपाद प्रभूंच्या दिव्य स्वरूपांची कल्पना आली म्हणून तो श्रीपादांच्या चरणावर नतमस्तक झाला जेव्हा त्याच्या मनाचे परिवर्तन झाले तेव्हा त्याचे द्वेषाग्नी शांत झाला श्रीपाद प्रभूंनी आपल्या उत्तर त्याला पांगरणे दिले सूर्योदय होण्यापूर्वीच त्या ग्रामप्रमुखाच्या धाकट्या मुलास उत्तम दृष्टी प्राप्त झाली श्रीपाद प्रभूंनी नैवेद्याच्या दुधाने मोठ्या मुलास शुद्धी आली आणि थोड्या वेळातच तो पूर्ववत निरोगी झाला तो मांत्रिक सर्व संघ परित्याग करून साधू होऊन दूर देशी निघून गेला गावातील पंचांनी त्या वृद्ध दंपतीची जमीन त्यांनाच मिळावी असा न्याय दिला तीन सर्पराज असलेल्या वाडवाळातून तीन औदुंबराची झाडी उगवली काही काळानंतर दत्तानंद अवधूत संन्याशी आमच्या घरी आले ते संन्याशी औदुंबर वृक्षाखाली ध्यान करत असत एका शनिवारी सायंकाळी श्रीपादांच्या नैवेद्यासाठी केलेला केलेला हलवा हलवा श्रीपाद म्हणून म्हणून सर्वांना दिला श्रीपाद वल्लभ लहान असताना त्यांची आई त्यांच्या आजोबांच्या घरात असलेल्या औदुंबराच्या वृक्षाखाली बसून चांदीच्या भांड्यात हलवा देत असे श्रीपाद श्रीवल्लभ नरसी सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ या तीन नावांचे संकेत रूप असे तीन औदुंबर वृक्ष होते होत या रूपे वृक्षाच्या बीजाचे फलस्वरूप म्हणून पिटिकापुरम गावात एक, एक सुंदरसे मंदिर बांधण्यात आले या मंदिराची अशी ख्याती आहे की जे भक्त शनिवारी प्रदोषकाळी हलव्याचा नैवेद्य दाखवतील त्यांना सर्व सुखे संपत्ती आणि अनन्य समाधान प्राप्त होईल श्रीपाद श्रीवल्लभांचा हा वृत्तांत ऐकून माझी भक्ती अजून त्रुप झाली आणि मी पुढच्या प्रवासासाठी कुरुगुडीच्या दिशेने निघालो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो अशा प्रकारे सोळावा अध्याय संपलेला आहे थँक्यू